हॅलो गाईज, सर्वांना एकविरामाई शुभेच्छा नवीन दिवसाच्या. आता इथे झालेले आहे आरती आणि आरतीनंतर आता पोरांची पुढची प्रवासाची तयारी झालेली आहे, दर्शन चालू आहे. आता मी जातोय चाय प्यायला. झाला चाय? आता किती वेळा चहा पितोय? पहिल्यांदाच आहे. याच्या पुढे कधी चहाच नाही पिला. हॅलो गाईज, पालखी आता निघाले पुढच्या प्रवासाला वांगणीवरून. आता पुढचा प्रवास मला वाटते कर्जतमध्ये ना, सॉरी नेरळमध्ये ना, नेरळमध्ये असणार आहे. तोपर्यंत कंटिन्यू चालत राहा. पालखीमध्ये खूप मजा येणार आता चालता चालता. आई माऊलीचा.
जय एकवीरा. आता आमचा पुढचा स्टॉप येत आहे, बघूया पुढच्या स्टॉपवर आज काय नाश्त्याला आहे. पवन आमचा यज्ञेश हसते, इडल्या इडल्या बोलते. इथे कांदा पोहा, अजून अजून मेंदूवडा, चाय, सगळं काय ऑलराऊंडर आहे. चला भेटूया नाश्त्याच्या वेळेला.
आणि केतन मडवी हा ब्लॉग बघत असेल तर नक्कीच त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही त्या सगळे मोर्या बॉईज त्याला खूप मिस करत आहे. केतन मडवी आणि सोहम भोईर.
हॅलो गाईज, आता आमचा नाश्ता झालेला आहे इथून वांगणीमध्ये आणि आता इथून पुढे चाललो होतो आम्ही. आता दुपारचा हॉल्ट आमचा वडवलीमध्ये आहे, तोपर्यंत आम्ही कंटिन्यू राहणार आहोत पालखीला. आता ब्लॉगमध्ये काय मी पण मागे पडलेला आहे, थोडा थकवा झालेला, तरी आहेत माझ्या जोडीला यज्ञेश भाऊ आहेत, मागे बघतात.
अहो, आपण गेलतो ना यांच्या घरी, मग गाडी घेऊन नाही ते पहिले गेलतो वेरिटो घेऊन.
चला, बऱ्याच प्रवासानंतर तिथे थंड भेटतंय, कोल्ड्रिंक काय स्प्राईट आहे, थम्सअप आहे. मंडळ आभारी आहे तुमचं, अशी सेवा करत राहा. जय जय एकवीरा.
जय एकवीरा.
जय एकवीरा. आमचे मंडळाचे सेवेकरी आज पोपटी बनवायच्या प्लॅनमध्ये आहेत.
पोपटी बनवायच्या नाही आहे,
व्हेज पोपटी.
ओरिजिनल गावठी माल आहे, गावठी. हरभरा पुरा भरलेला आहे, पुरा परफेक्ट भरलेला हरभरा भेटले. तुरीच्या शेंगा गावठी आहेत, गावठी
त्यासाठी घ्यायला घेतलाय मंडळाने.
हा गाव स्पेशली शेंगांचा प्रसिद्ध गाव म्हणून ओळखला जातो.
शेंगा.
वडवली गाव कर्जत मधील गाव आहे हा वडवली गाव.
5 झाले, 5 झाले.
बाबा थोडं बोला जरा, थोडं बोला. ह्या गावाचं वैशिष्ट्य सांगा तुम्ही.
वडवली शेंगांचा धंदा इथं एक नंबर.
वडवली काय
शेंगाच वालाच्या भेटणार गावठी, तुरीच्या भेटणार, चणे भेटणार, वाल भेटणार.
कोणत्या कोणत्या प्रकारच्या शेंगा भेटतात?
वर्षभर भेटतील का?
2-3 महिन्यापर्यंत, या आपल्या फेब्रुवारीपासून, जानेवारीपासून फेब्रुवारीपर्यंत, मार्चपर्यंत.
2-3 महिने.
कर्जत रोडला आहे ना आपला?
कर्जत रोडला वडवली स्टॉप बोलला सांग.
कर्जत वडवली. कर्जत वडवली.
बघा मंडळी, इथे अशा शेंगा भेटतील वडवली गावामध्ये, कर्जतमधील वडवली गावामध्ये. इथे या, भेट द्या, रस्त्याला टचच लागू नये, नक्की भेट द्या. आणि वडवली गावामध्ये आमची पालखीची इथे एक हॉल्ट आहे दुपारच्या जेवणाचा. आता इकडे दुपार जेवणाचा आपण स्वाद लुटूया.
मीठ मस्त पद्धती टाका, परफेक्ट झाला पाहिजे नियोजन आपला, खायला मजा आली पाहिजे शेंगा.
आता आलोय जेवायला आणि मंडळी लाईनीमध्ये आहेत. सगळी मंडळी, दुसरी मंडळी जेवायला बसल्यात. जय एकवीरा.
हळूहळू हळू.
चायना व्यवस्थित दे.
भाऊ जेवायला मस्त जेवूया. डाळ भाजी, वाटाण्याची भाजी. जय एकविरा.
तिसरा फोन, गुरुवारी येणार हो, गुरुवारी येणार हो.
हॅलो गाईज, जय एकविरा. मी आता सहज झोपलेलो आणि थोडा बघतो तर समोर आमचे आपले आगरी कोळी गाण्यांचे गीतकार श्री केतन पाटील इथे आलेले आहेत. बघूया केतन दादाला भेटून.
सुप्रसिद्ध गायक यांचा सन्मान संजय भोईर करतील.
हाय केतन दादा, दरवर्षी आमच्या पालखीला सहज इथे भेट देतात. कसं वाटतं तुम्हाला या पालखीवरती दरवर्षी येऊन?
दरवर्षी येतो आणि दरवर्षी भेट देतोच आणि यावर्षी 9 तारखेला पण आहे एकविरेला.
नक्की का?
पक्का.
चला गाईज बघूया, 9 तारखेला पण पण येणार आहेत केतन दादा, तुम्ही पण या. जय एकविरा.
काय करतो माहिती का? अशा वेळी काय करायचं माहिती आहे का?
सुप्रसिद्ध गायक आणि आमचे आता नवीन एक ब्लॉगर आहेत बंटी म्हात्रे, यांचं सुद्धा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो.
नमस्कार मंडळी, आपल्या गाववाल्यांना सपोर्ट करा असाच आणि कोण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या माणसांना मोठं करा. जय एकविरा.
आणि बंटी म्हात्रे ब्लॉगर म्हणून जर नवीन असेल, रील्स वाला झाले तर 1.5 लाख फॉलोअर्स आहेत ते ऐका नाही.
जय एकविरा.
मिलियन होतात, मिलियन का होतात?
मिलियन तुमचं असलं असलं.
नक्की नक्की.
नक्की होतील, नक्की होतील. आमच्या ब्लॉगमध्ये पण मी माझ्या सबस्क्रायबरना सांगतो, बंटी म्हात्रे यांना फॉलो करा, ब्लॉगवर त्यांना त्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करा.
नक्की नक्की.
जय एकविरा.
जय एकविरा.
एकविरा.
हॅलो गाईज, आता केतन दादाला एक कोर्स केलेला आहे, फेमस गाणं त्यांचं बोलायचं. चला ऐकूया आता केतन दादाकडून.
हे उत्सव भरलाय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, हे उत्सव भरलाय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, बोला उदो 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 माझे एकविराईचा, बोला उदो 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 माझे एकविराईचा, आय माऊलीचा एकविराईचा.
येलकोट, येलकोट.
धन्यवाद मंडळ आभारी आमचं.
दिसे सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला, दिसे सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला. हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला, हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. पाच पांडवांची ही कला कारला डोंगर
पोडीला, कारला डोंगर तो पोडीला.
नक्षी कोरून त्या दगडाला तुझा मंदिर घडविला,
तुझा मंदिर घडविला, तुझा मंदिर घडविला.
भक्त येतान तुझे जतरला आई नवस तो पेराला. हे आई माऊली तुझी
मानाची पालखी निघाली कारल्याला, हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
आई माऊलीचा एकविरायचा येलकोट, येलकोट.
हॅलो गाईज, आता वडवली गावातून पुढच्या प्रवासासाठी आम्ही सज्ज आहोत. पुढे निघण्यात पुढच्या प्रवासाला. आता पालखी वडवली गावामधून पुढे कोणत्या गावात जाणार आहे? शेळके बंधू लग्नाच्या हॉलवर ना? शेळके बंधू लग्नाच्या हॉलवर भेटूया पुन्हा आणि कंटिन्यू बघत राहता, रस्त्यामध्ये फुल धमाल येणार आहे. हॅलो.
आता वस्ती कुठे?
आई माऊलीचा.
बोल अजून, बोल, काय बोलतो बोल. भाऊ व्हिडिओ काढतोय आपला.
काय बाई?
काय पाहिजे हॅपी का मोठी?
आभार आहे मंडळ.
आई माऊली.
आई माऊलीचा.
हा, ओके दादा, ओके दादा. पालक.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आमची मुलं पुढे चालले. आता कसा बरोबर आहे ना बाई? आता जिंकला.
आई माऊलीचा.
उदो, उदो. आता बरोबर आहे. चला या रे फटाफट, पुढे या, पुढे या. सगळे या. आम्ही दोघं माऊ का कॅमेरा?
भाऊ ना कॅमेरा तो आयफोन आहे, त्याच्या कसं नाही भावणार?
आता ना आता घे. आता
काय तुम्ही काय बोलू शकता दोन शब्द?
आम्ही दोन शब्द असं बोलू शकतो, आमचा प्रवास सुखद चालू आहे, काही अजून त्रास नाहीये. बघूयात आता पुढे, थोडेसे बोर्ड आलेले आहेत.
थोडाले.
पुढे घ्या. पुढे जाऊन बघू, अजून भोगता आमचे चालू झाले नाहीत. उद्या समजेल, उद्या भेटू आपण. तुम्ही आता पुढे जाऊन या.
जय एकवीरा.
पाणी घ्या रे पाणी घ्या.
मामा, अशी सेवा करत राहा. आई माऊलीचा. आता मर्द्या रस्त्यामध्ये आम्हाला लागलं डीमार्ट. डीमार्टमध्ये बघूया काय घ्यायचं म्हणे म्हणला ना. चला गाईज.
रेकॉर्डिंग नाही ना, व्हिडिओ शूटिंग आहे ना?
व्हिडिओ शूटिंग आहे.
बंद कर.
चला गाईज, आम्ही आता डीमार्टमधून निघाले बाहेर. थोडासा पॉपकॉर्न घेतला आणि आता पुढच्या प्रवासाला. का भाई, काय खातो? चीज लागला हाताला, जास्त चीज आहे पॉपकॉर्नमध्ये. कुठे निघाला?
हा, आलो इथूनच बाहेर येतो लगेच.
बाहेर बॉटल घेऊन चाललाय. आयला आयला भारी आहे.
तो येणार आहे आता, बघू आता. बावड्याला घेतला.
खिडकी हॉलवर आज वस्ती आहे. इथे पोरांची मस्त ही काय चप्पल बाबा झोपल्यात.
आणि सर्व प्रजाती भजनाचा आनंद घ्या. घरी आपण रोज झोपतो.
ओम साईराम.
चला गाईज, आता इथे भजनाचा कार्यक्रम चालू होणार आहे.
Hello, hello.
मानकरी सालबादप्रमाणे यंदाही
आणि स्वप्नील डीजे यांनी पालखीला
गणकाई नमिला नमिला गौरीचा पावा घुमला घुमला पावरीचा. गणकाई नमिला नमिला गौरीचा पावा घुमला घुमला पावरीचा.
हाय गाईज, मस्त तुमची भजनं झाली. अशीच भजनाची सेवा आमच्या दरवर्षी मंडळाला राहू दे, हीच साईचरणी प्रार्थना. चला तर गाईज, अशीच सेवा करत राहा, पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला सेवा करत राहा. हाय गाईज, जे आई माऊली मंडळाच्या एकविरीच्या प्रतिमेला जे सोन्या चांदीचं जे पदार्पण दिलेलं आहे ते सुमित भाऊने दिले, त्यांचे खूप मनापासून आभार मानतोय. आई माऊली सेवा मंडळ. आता बायांचं जागरण झालं आणि आता जेवायचा टाइम झाला आमच्या पोरांचं. मी आता जेवायला आलाय. माझी प्लेट. कुठला टावेल? माझी पण दे टावेल, पुसून दे. अशी सेवा कर मोठी. या भाकरी, एक भाकर घेतले. हा.
जय एकविरा. काय पापड काय डबल आहे? किती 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 किती? हा ओय पांजुकर भाऊजी, पोऱ्या दिल्या ना काय जेवणाचं काय आहे की नाही? हा? सेवेकार्य बिचारी काम करतात आणि जेवायला शेवटी येतात. हे आमचे सेवक बिचारे दिवसभर फिरतात, सेवा करतात आणि यांना जेवण बघा. जेवायला हा झालं जेवण.
हितेश मडवी उठावकर, संकेत भाऊंचा पण सत्कार होत आहे. सर्वांनी सर्वांचा सत्कार होत आहे.
आमच्या आईमाऊली सेवा मंडळाच्या बायांच्या रात्रीसाठी आज त्यांनी सुंदर गायलं, हे त्यांचा आभार मानतो. या मंडळाला तुम्ही सेवा केल्यावर तुम्हाला काय वाटते?
खूप आनंद होत आहे आम्हाला पण. पहिल्यांदा आलो आम्ही इकडे आणि खूप खरंच चांगलं वाटतं आहे. आईमाऊलीची सेवा करण्याची संधी दिली, दरवर्षी द्या. Thank you so much. आणि खरंच खरंच खूप चांगला क्राऊड आहे, तर अशीच पदयात्रा तुम्ही दरवर्षी करत राहा, म्हणजे तुम्हाला पण खूप आवडेल. Thank you so much.
अशीच सेवा करत राहा. आमच्या मंडळाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वर्षासाठी. जय एकविरा.